श्री स्वामी समर्थ. नऊ नैवेद्य, नऊ माळा, नऊ रंग, नऊ देवीची रूपे दोन हजार पंचवीस नवरात्रीतील संपूर्ण माहिती. दोन हजार पंचवीस नवरात्रीतील नऊ देवीची रूपे, नऊ कलर, नऊ माळा आणि नऊ नैवेद्य नक्की याची माहिती घ्यावी. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी घटस्थापना आहे. त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसात वेगवेगळ्या रंगाची साडी घालतात. या नवरात्रीमध्ये कुठले नवरंग आहे यापेक्षाही महत्त्वाचे ज्या नऊ देवींची रूपे कोणती, प्रत्येक दिवशी कुठली माळ अर्पण करावी. या नवरात्रीमध्ये नऊ माळी आणि नऊ दिवस नैवेद्य अर्पण करावेत. देवी आई प्रसन्न होईल आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. आपल्या आयुष्यातील संकट, आजारपण दूर करेल. पहिला दिवस बावीस सप्टेंबर सोमवार. प्रथम रूप शैलपुत्री देवीची पूजा करावी. साडीचा कलर पांढरा. पहिली माळ विड्याच्या पानांची, नैवेद्य गाईचे तूप किंवा त्यापासून बनवलेला कुठलाही गोड पदार्थ. दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर मंगळवार. दुसरी माळ पांढरी फुले, उदाहरणार्थ मोगरा, चमेली यासारख्या फुलांची माळ. ब्रह्मचारी देवीची पूजा करावी. साडीचा कलर लाल, नैवेद्य साखर. तिसरा दिवस बुधवार चोवीस सप्टेंबर. तिसरी माळ कोखर्णी, कृष्णकमळ, चंद्रघंटा मातेची पूजा करावी. साडीचा कलर निळा, नैवेद्य दूध, खीर. चौथा दिवस गुरुवार पंचवीस सप्टेंबर. कुष्मांडा मातेची पूजा करावी. साडीचा कलर पिवळा, नैवेद्य मालपुहा. चौथी माळ अबोली, तेरडा, केसरी फुले. दिवस पाचवा शुक्रवार सव्वीस सप्टेंबर. स्कंद मातेची पूजा करावी. साडीचा कलर हिरवा, नैवेद्य केळी. पाचवी माळ बेलपत्र, कुंकुमार्चन. दिवस सहावा शनिवार सत्तावीस सप्टेंबर. कात्यायनी मातेची पूजा करावी. साडीचा कलर राखाडी, नैवेद्य मध. सहावी माळ कर्दलीची फुले. दिवस सातवा रविवार अठ्ठावीस सप्टेंबर. काल रात्री मातेची पूजा करावी. साडीचा कलर केसरी, नैवेद्य गूळ. सातवी माळ झेंडू, नारंगी फुले. दिवस आठवा सोमवार एकोणतीस सप्टेंबर. महागौरी मातेची पूजा करावी. साडीचा कलर मोरपंखी, नैवेद्य नारळ. आठवी माळ कमळ, जास्वंद, तांबडी फुले. दिवस नववा मंगळवार तीस सप्टेंबर. सिद्धियात्रा मातेची पूजा करावी.
साडीचा कलर गुलाबी, नैवेद्य पांढरे तीळ, नववी माळ कुंकुमार्चन. नवरात्रीच्या या नवव्या तिथीला स्त्रियांनी देवी सिद्धिदात्रीला सौभाग्याचं साहित्य अर्पण करावेत. असं केल्याने आपल्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी, संकट दूर होऊन तुम्हाला सौभाग्य मिळते. दहाव्या दिवशी येतो दसऱ्याचा सण, ज्याला विजयादशमी असेही म्हणतात. या दिवशी भगवान राम आणि रावणाचा वध केला. आपण आपट्याचे पाने देऊन एकमेकांना सोनं देतो, म्हणजेच समृद्धी आणि शुभेच्छा देतो. तर तुम्हाला ही मा महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती टिप्स जाणून घेण्यासाठी Dhulgand vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी मनापासून thank you. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.